मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी निक्की आणि अभिजित यांचं कौतुक केलेलं आहे. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि मित्रांनो, एक रिक्वेस्टही करते की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की रितेश सर आहेत ते निक्की आणि अभिजित यांचं कौतुक करताना दिसत आहेत. प्रोमोमध्ये बोलताना दिसतात मित्रांनो की प्रेक्षकांना दिसत होती दोन इंडिव्हिज्युअल माणसं आणि दहा जणांची टोळी आणि या टोळीचे म्होरके होते अरबाज पटेल. अरबाज, तुम्हाला झालेला त्रास खोटा होता, तुम्हाला आलेला राग खोटा होता, म्हणून सगळ्यांचे डोळे उघडण्यासाठी मी ओपन करतोय चक्रव्यूह रूम. त्यानंतर मित्रांनो, अभिजित आहे ते हे बोलताना दिसतात अरबाजला की कान लाल झाला का. मित्रांनो, म्हणजे एकंदरीतच काय तर निक्की आणि अभिजित या आठवड्यामध्ये एकदम योग्य रीतीने खेळलेले आहेत आणि दहा जणांनी त्यांना वेगळं टाकलं होतं, तरी पण ते जिद्दीने खेळताना आपल्याला दिसले असं रितेश सर आपल्याला म्हणताना दिसत आहेत. ते निक्की आणि अभिजित यांचं कौतुक करताना दिसत आहेत की ही फक्त दोन इंडिव्हिज्युअल माणसं दिसत होती आणि दहा जणांची घरातल्या लोकांची टोळी दिसत होती आणि त्याचे म्होरके होते ते अरबाज पटेल होते असं म्हणताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांकडून निक्की आणि अभिजित यांना कौतुकाची थाप मिळालेली आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर अभिजित आणि निक्की यांचं कौतुक केलेलं आहे, त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.